तर हा तर रस्सा मारायला चालू आहे परत एकदा, मांसाहारी पांढरा रस्सा. ते बोलतात गाडीवरनं येताना मला बरेचसे आता गेले ते गाडीवरनं येताना बरेचसे किडं अंगावरती येत होते, गाडी मारणं पण अवघड होत होतं, एवढे किडे पसरलेत.
बाहेरच्या लाईट सर्व ऑन आहेत आणि आतमध्ये फक्त एका बल्बवरती हॉटेलात चालू आहे. 10:30 वाजलेत आपल्याकडे. आता हे दोन ग्राहक आहेत, एक आतमध्ये फॅमिली रूममध्ये.
परवा आमचं तीळ काढलेलं, वाळवून धुवून वाळवलंय, आता ते पोत्यामधून चाळून ठेवायला चालू आहे. याला बोरिक पावडर लावून ठेवणार आहे. 16 किलो काहीतरी तीळ झाला असेल त्याचा. आणि ही दोन पिल्ली आणलेली भांडायला आलेत, एकाचा पाय सुजवलाय. हे पांढरा मांजर जरा खवाट आहे. हे आता काल फणस काढलाय आमच्या इकडे पाठीमाग पाट्यातलं झाड बघितलं असेल तुम्ही, व्हिडिओमध्ये दाखवलं, मोठा साईज. आता हे आपण जे तीळ काढलं होतं परवा त्या शेतामध्ये हे उडीद पण गेलं होतं. आता हे उडीद एवढं निघालं आहे त्याच्यामध्ये. हे आता तीळ नीट वाट करायचा होता. हा एक डब्बा भरला, एकच डब्बा भरला, हा दोन डबे भरले,
हा पण. आणि अजून हे करायचं.
मगाशी दाखवलेला. हे अर्धा डबा भरला, अजून आहे तीळ बरंचसं. हा इकडे मूग आहे त्याच शेतातला, इकडे हरभरा, सॉरी काय आहे, तुरे आहे काय, या तुरे आहेत इकडे, आणि हा मक्का.
तुरे येते.
11 वाजलेत, हॉटेलमध्ये आहे मी. आता जाणार आहे जेवून बाहेर गावी, काम आहे थोडंफार. बाकी वातावरण बघा, 11 वाजलेत, अजून ऊन नाही आहे, वातावरण दमट आहे, निश्चितच गरमी होते. काल पाऊस झाला होता. बोका आहे, दूध मागतोय, पण त्याला आता दूध आणायला मी विसरलोय, त्याला अंडी घालावी लागणार आहेत. हे कुठे झाला रे बोक्या, खायला नको? हां जा जा, या ये ये घालतोय. आला. खाद एवढी चुकता का म्हणे नाही तुझी. हाय कर सगळ्यांना, बस झालं, सारखं हाय करायचं नाही. लाईट नाही आहे, रात्री आम्ही जात होतो क्लोजिंग करून, त्यावेळेला तर लाईट होते, पण आत्ता नाही आहे. सकाळी फक्त याला खायला घालण्यासाठी मला यावं लागतं हॉटेलमध्ये, नाही तर मार्केट माझं आत्तापर्यंत झालं असतं. फक्त याच्या खादीसाठी मला हॉटेलमध्ये यावं लागतं. असं पाळायची मीच त्याला, है ना रे? हां, आता अंडी घालायला पाहिजे त्याला. एक दोन अंडी घातल्याशिवाय शांत बसत नाही. एक अंड फस्त झालं, दुसऱ्या अंड्याला सुरुवात झाली. दोन घास आहेत या बोक्याला फक्त एक अंड म्हणजे. त्याला डझनभर अंडी घातली तरी कमी पडतील, पण जास्त पण खायला नको, त्याची तब्येत बिघडेल, पोट वगैरे खराब होईल. दोन अंडी बस झाली, हा ना रे? बाय बाय बोक्या, बाय बाय. एक एक्स्ट्राच अंडे मिळाले तुला आज, 3 अंडी खाल्लास तरी पण आरडायला आलायस तू. मला परवडत नाही तुला अंडी घालून. मी नंतर येतो मी दूध आणि भात घेऊन. आता मी निघालो आहे घरी. ॲक्च्युली याला घातले तर आज बोनस अंडे एक मिळालं होतं, 3 अंडी, 2 अंडी घालतो प्रत्येक वेळेला. दुपारी येणार आहे त्यावेळेला दूध आणि भात घेऊन येता येईल. घरामध्ये 2 मांजरं आहेत, ती पण याचेच बहीण भाऊ आहेत, एकाच मम्मीचे सगळे तिघेजण आहेत, एकाच घरातून आणलेले, बेलेवाडीतून सासरवाडीतून. याला पण तिथूनच आणि ती पिल्ली पण परवा तिथूनच घेऊन आलो आहे. लाईट काही अजून आलेली नाही आहे. लाईट फोन केला होता, चालू केले म्हणा ते, पण लाईट नाही म्हटल्यानंतर परत काय प्रॉब्लेम झाला काय बघतो म्हणाल्यात. गावठाणची बी लाईट नाही आणि इकडं शेतीपंपाची पण लाईट नाही आहे. किती वाजता येईल माहिती नाही. मुरगुडमध्ये कापड दुकानामध्ये आहोत, तिथे चालू आहे खरेदी. श्यामल, कोणती व्हाईट साडी घेणार आहेस?
हा. होय, व्हाईटच घ्यायची म्हणते, पण ह्या पण छान आहे. जरासं पुढे येणारा मला दाखवा, मी आता बस.
आता बाहेरून आलेलो आहे हॉटेलमध्ये. साफसफाई वगैरे स्टार्ट करायची आहे आणि इथून पुढे जेवणाला सुरुवात लगेच करणार आहे, कारण थोडासा उशीर झाला आहे आणि परत वातावरण पावसाचं वगैरे झालं. वातावरण क्लिअर आहे, पावसाचं वातावरण आता सध्या तरी नाही आहे, पण ते व्हायच्या अगोदर आपल्याला लाईट आहे तोपर्यंत मसाले वगैरे सर्व करून घ्यायचे आहेत. ते सगळे मसाले झाल्यानंतर मग पुढच्या बाहेरच्या साफसफाईला सुरुवात करणार आहे. इथे नारळ फोडलेले आहेत आणि हे थोडेफार काढलेले पण आहेत. आता 2 नारळाचा आपण मसाला करणार आहोत सोलकढीसाठी. त्याच्यानंतर नॉनव्हेजच्या मसाल्यांसाठी नारळ फोडणार आहे आणि ते मसाले होतीलच आपले. तर सुरू करूया मसाले करण्यासाठी. आणि आता चार्जिंग पण मोबाईलमध्ये कमी आहे, फोन चार्जला लावावं लागेल, कारण लाईट गेली तर नंतर वांदे होतात.
बाहेरचा जो पंप आहे आपला शेतीपंपाचा तो पण चार्जिंग करून ठेवायचा आहे आणि आपले चार्जिंगचे बल्ब आहेत ते पण ऑन करून ठेवतो, जेणेकरून थोडेफार चार्ज होतील. हा आता शाकाहारी रशांचा मसाला झाला आहे, अजून मांसाहारी रशांचा मसाला करायचा आहे. त्याच्यानंतर बाकीचे कामं होत राहतील. चिकनची ऑर्डर दिली, चिकन येईल, त्याच्या अगोदर आपण शाकाहारी जेवण कंप्लीट करून घेऊयात. पहिली ऑर्डर आपली पार्सलची होती शाकाहारी, ती आता आहे तिथे, ते गेलेत बाहेर. आता विषय असा झाला की लाईट्स कमी गेलेत, म्हणजे हे जे किडं आहे ते भयानक आहेत. आणि आता जे गेस्ट आले होते ते म्हणत होते जवळपास पाठीमागं केनवडे फाट्यापासून हे असे किडं रस्त्यालाच आहेत. याच्या पाठीमागे जे हॉटेल आहे ते तरी पूर्ण भरलं आहे या किड्याने. आता हे किडं कधीपर्यंत थांबणार माहिती नाही. आणि असं किडं आल्यानंतर ग्राहक थोडं जेवाय बसायला साहजिकच कसं असतं प्रॉब्लेम्स. खेडेगावामध्ये शेती वगैरे बाजूला असेल आणि तिथे हॉटेलचा धंदा करणं कितपत अवघड आहे, तुम्ही हे ह्यांना एक अंदाज लावू शकता. इथे ना लाईटची समस्या आहे ना पाण्याची समस्या, सध्या समस्या आहे ही. आणि याला हातबल आहे, याला काही करू शकत नाही. काल पाऊस पडून गेला आणि ज्या दिवशी पाऊस पडून जातो त्याच्या दुसऱ्या दिवशी ही परिस्थिती असते. आता किरकिर किडा आहे, ही किडा आहेत. किचनमधल्या पूर्ण लाईट्स बंद केल्या कारण जेवणामध्ये वगैरे पडतील म्हणून. फक्त ऑर्डर वगैरे आली तर आता मग अशी थोडा वेळ चालू केला होता एक बल्ब, नाही सगळे आता पर्यायी मार्ग असा करणार आहे, ह्या आपण लाईट्स दोन बंद करणार आणि फक्त बाहेरच्या लाईट्स ऑन करणार, जेणेकरून ही बाहेर जातील. आणि बघू कसं काय करता येईल ते. बाहेर पण भयानक किडा आहेत. ते बोलतात गाडीवरनं येताना मला बरेचसे आता गेले ते गाडीवरनं येताना बरेचसे किडं अंगावरती येत होते, गाडी मारणं पण अवघड होत होतं, एवढे किडे पसरलेत. पाऊस येऊन गेल्यानंतर ही अशीच अवस्था असते. आता या भिंतीवरती बघा येते, ही पूर्ण भिंत भरलेली आहे या किड्याने. तर हा तर रस्सा मारायला चालू आहे परत एकदा मांसाहारी पांढरा रस्सा. बाहेर 2-3 टेबल चालू आहेत, त्यांचा रस्ता आहे, पण याच्यानंतर आपल्याकडे अजून एक 4 टेबल आहेत जे बाहेर थांबलेत, त्यांच्यासाठी रस्ता नाही. हे हँडल करता करता हा पांढरा रस्सा मारायला चालू आहे.
त्यानंतर आपल्याकडे अंडाकरी एक थाळी ऑर्डर आलेली आहे. तर रात्री 10:30 वाजलेत आपल्याकडं. आता बाहेर सर्व लाईट्स ऑन आहेत मगाचपासून आणि आतमध्ये फक्त एका बल्बवरती आज हॉटेल चालू ठेवलं आहे. इकडे किडा अजून पण कमी आले नाहीत, बाहेर जास्त प्रमाणात किडा आहेत, कारण आतल्या लाईटी कमी केल्यात त्यामुळे बाहेर केल्यात. सध्या आपल्याकडे 2 टेबल आहेत, एक बाहेर आणि फॅमिलीमध्ये आहेत. अंधार आहे बऱ्यापैकी, पण ते ॲडजस्ट करतो बोलतायत, लाईट लावू नका. त्यानंतर आपल्याकडे 2 चिकन मसाल्याची ऑर्डर आले. ही ताटं त्यांची तयार झालं तर रोटी लावायची आहे, त्याच्यानंतर ताटं पिकअप होतील. हे त्यांच्या ताटाच्या रोट्या लागल्या, ही ताटं पिकअप होतील. याच्यानंतर आपल्याकडे अजून 5 ताटांची ऑर्डर आहे. 5 ताटापैकी चिकन मसाला ही त्यांची मालवणी मटण.
मित्रांनो, रात्री 12:30 वाजलेच क्लोजिंग झालेली आहे असं म्हणता येत नाही, कारण आज भयानक किड्यामुळे त्रास झालेला आहे. बाहेरचं बऱ्यापैकी तसंच ठेवलं, अजून क्लोज करायचं बाकी आहे. हे आता ग्लास वगैरे अजून पण तसेच आहेत. हे आता लाईट बंद करून करावं लागणार आहे, कारण अजून पण किडं आहेत, गेलेच नाहीत. आज फक्त एका बलावरती हॉटेल चालवलं आहे. ग्राहकांना पण काही प्रॉब्लेम नव्हता, कारण तो तिकडच्या कोपऱ्यामधला एक बल्ब चालू केला होता आणि तिकडचं सगळं सेटअपच पूर्ण काढून ती जागा बंद केली होती आणि बाकीचं चालू ठेवलं होतं. त्या एका बलावरती बऱ्यापैकी उजेड पडत होता, म्हणजे अंदुक अंदुक, पण ग्राहक तेवढ्यावरती ॲडजस्ट करायला तयार होते, कारण किडं भरपूर होतं. आणि एवढी परिस्थिती वाईट असूनसुद्धा आज ग्राहक झाले भरपूर. मला वाटत होतं आज बिझनेस होणार का नाही, कारण ग्राहक ही अवस्था बघून परत जाणार अशी गॅरंटी होती मला. पण झालं उलटं. ज्यावेळी लाईट एकदा बंद केली आपण, एकच बल्ब चालू ठेवला आणि त्याच्यानंतर किडं थोडंफार कमी आलं, कारण बाहेर जास्त लाईट होती. त्यामुळे आता जेवढे किडं आतमध्ये दिसत आहेत ते आत्ता आलेत जस्ट, कारण बाहेरच्या लाईट्स बंद आहेत. आणि ज्यावेळी आतली लाईट बंद केली थोडा वेळ आणि बाहेरची चालू केली, त्यावेळी एक 70-80% किडे बाहेर गेले, थोडेफार राहिले होते. बाकी आतमध्ये फॅमिली रूमला बऱ्यापैकी ग्राहकांना बसवलं आणि इकडच्या 2 टेबलवरती, कारण इकडच्या सर्व लाईट्स बंद होत्या. ठीक आहे, शेतवड आहे, खेडगाव, आजूबाजूला शेती आहे आणि काल पाऊस होऊन गेला, त्याच्यामुळे ही किडं येणं स्वाभाविक आहे. उद्या येणार नाहीत, कारण हे थोडंसं कुंदट असं वातावरण ज्याला म्हणतात, पाऊस लागून गेल्यानंतर त्या वातावरणाला ही किडं येतात आणि एकसारखा पाऊस चालू झाला त्याच्यानंतर ही किडं येत नाहीत. ह्याला इलाज नसतो, ते बल्ब वगैरे येतात, पण या 1-2 दिवसासाठी आपण ती कशाला इन्व्हेस्टमेंट करत बसणार आहे. तर आज ग्राहक झाले खूप, भरपूर झाले. जेवण वगैरे संपलं होतं, परत एकदा मांसाहारी पांढरा रस्सा आपल्याला बनवायला लागला, तो पण संपला.
परत असं कोणी गेलं नाही, सर्वांना जेवण मिळालं. मटण वगैरे आज आणलं होतं ते पण पूर्ण संपलं, चिकन पूर्ण संपलं, शाकाहारी जेवण पण बऱ्यापैकी गेलं आज. डिशमध्ये पण गेलं होतं. व्हिडिओ थोडेफार झाले, थोडेफार नाही, कारण ग्रुप आज भरपूर लागले होते. एक 15 जणांचा लागला होता, त्याच्यानंतर 20 जणांचा ग्रुप लागला होता, त्याच्यानंतर 8 जणांचा ग्रुप लागला होता. ग्रुप असल्यामुळं थोडीशी धावपळ होते, व्हिडिओ करता येत नाहीत, कारण सर्व्हिस जास्त म्हणजे ज्यावेळी आपण त्यांना सर्व करतो, जेवण वगैरे त्यांना देतो, त्याच्यावेळी ते बरेचसे एका ग्रुपमध्ये बसले असतात. तर एखाद्याला रस्सा जर वाढायचा म्हटला तेवढ्या 16, 17, 18 जण किंवा 20 जणांचा ग्रुप असेल तर तेवढा वेळ लागतो तिथे. त्याच्यामुळे आज व्हिडिओ करायला मिळाले नसतील कदाचित, मला पण माहिती नाही नेमकी मी किती व्हिडिओ केलेत. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.